मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि आजचा व्हिडिओ हा खास अयशस्वी झालेल्या लोकांसाठी आहे किंवा त्या तरुणांसाठी आहे की ज्या तरुणांना वाटतं की आपण यशस्वी नाही, आपण खूप प्रयत्न करतोय आणि आपल्याला काहीच फळप्राप्ती होत नाही. त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर शेअर करा. नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका Anand Pimpalkar. आपण ऐकूयात एक सुंदरशी गोष्ट. एका माणसानं एक जंगली बांबूचा कोंब आणला. कोंब आपण जो झाड लावतो तो, आणि त्यानं त्याच्या बागेत लावला. त्याच वेळेस त्यांनी वेगवेगळी बियाणं देखील लावली, जसं की आंबा लावला, फणस लावला आणि बरीच काही, जसं चिक्कू असेल. आता रोज त्या बियांबरोबर या बांबूच्या कोंबालाही तो पाणी घालत होता. अर्थातच दिवसामागून दिवस गेले, मात्र काही ना काही कुठेतरी उगवलं होतं, पण बांबूच्या कोंबामध्ये मात्र काहीही फरक दिसत नव्हता. हळूहळू त्यांची छोटी झाडं, मग त्याची रोपटी आणि करता करता ती झाडं व्हायला लागली, पण बांबूच्या कोंबालाही कसलाही कोंब वाढलेला नव्हता. पाण्याचा रतीब मात्र चालूच होता. पुढे ही झाडं वाढली, आंब्याच्या झाडाला मोहर आला, फळं लागली, काळही बराच गेला, पण अजूनही त्या कोंबामध्ये कसलाही फरक दिसत नव्हता. आता त्याला विचार असा डोक्यामध्ये आला की इतके वर्ष आपण हा कोंब लावून ठेवलाय, मला वाटतं आपण ही चूक केली आहे, याच्याऐवजी आपण एखादं दुसरं झाड लावलं असतं तर कदाचित खूप फायदा झाला असता, आणि म्हणून ते उपटून टाकूया, जागा रिकामी करून. म्हणून तो त्या कोंबाकडे गेला आणि तिथं पाहिलं तर आश्चर्य म्हणजे त्या कोंबाला पालवी फुटू लागली होती. त्याला पुन्हा आशेचा किरण दिसला आणि तो पुन्हा त्या कोंबाला पाणी घालू लागला आणि पुढच्या काही दिवसात त्या कोंबाला अनेक फुटवे फुटून आले आणि अचानक तो प्रचंड मोठ्या प्रमाणात विस्तरू लागला होता. त्या पुढच्या एका वर्षात या कोंबाने अर्धी बाग व्यापून टाकली, प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढला आणि सगळीकडे घनदाट बांबूचं वन दिसू लागलं. <laughs> काय कळलं? असंच असतं. प्रत्येकाच्या वाढीचा आणि विस्ताराचा वेगवेगळा कालावधी असतो. जेव्हा आंब्या फणसाच्या झाडांनी आपला विस्तार वर वाढवायचा प्रयत्न जोर धरून केला तेव्हा तो बांबूचा कोंब आपला विस्तार जमिनीच्या आत वाढवत होता. तो मिळणारं सर्व पोषक अन्न आपल्या अंतर्गत वाढीला देत होता. त्यामुळे त्याची जेव्हा वाढ आणि विस्तारण्याची वेळ आली तेव्हा त्यानं बाकीच्या झाडांना सुद्धा मागं टाकलं, व्यापून टाकलं. माझ्या तरुण मित्रांनो किंवा माझ्या जीवनामध्ये अयशस्वी झालेल्या मित्रांनो, लक्षात ठेवा, आपणही आपली वाढ आणि विस्तार करायचा असेल तर आपली मुळं ही मजबूत आणि विस्तारित करायला हवीत. काळ कितीही निघून गेला आणि कोणीही आपल्या मागून येऊन पुढे गेलं तरी आपल्या क्षमतांचा विकास आपण त्या बांबूच्या कोंबाप्रमाणे करायचा आहे. जेव्हा आपल्या क्षमता आजमावण्याची वेळ येते तेव्हा इतर जण कदाचित मागं पडतील, पण एक परिपूर्ण व मजबूत व्यक्ती कधीच मागं पडत नाही अशी तुमची स्थिती होईल. या गोष्टीतनं एकच तुम्हाला मला सांगायचंय, ते म्हणजे इतरांशी आपली तुलना कधीच करू नका. तुमच्या क्षमता अधिक मजबूत बनवण्यावर भर द्या, कारण परमेश्वराने प्रत्येकाला वेगवेगळं बनवलंय, म्हणून प्रत्येकाच्या अंगठ्याचा ठसा आणि अंगाचा वास हा वेगवेगळा आहे. प्रत्येकाकडे एकमेव द्वितीय अशी कला किंवा किमया आहे. कदाचित तुमच्या क्षमता इतरांपासून वेगळ्या आहेत, त्यांची अजून वेळ आलेली नाही. त्या ओळखा, पारखा आणि त्यांना योग्य वेळी तुम्ही प्रयत्न करत राहा, निराश होऊ नका, करत राहा, करत राहा, तुम्ही यशस्वी होणार यात शंकाच नाही. बौद्धिक आणि शारीरिक क्षमता वाढवणं म्हणजेच हमखास यश मिळवणं. आवडली ना तुम्हाला ही कथा? मग चला बरं, तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही अपयशी आहात, निराश आहात, तर तुमचंही कर्तव्य आहे की Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचा आणि हा व्हिडिओ सगळीकडे प्रसारित करायचा. काय माहीत एखाद्याला मनामध्ये वाईट विचार येत असतील तर हा व्हिडिओ पाहून तो सकारात्मक होईल आणि त्याच्या जीवनामध्ये सुद्धा हा बांबूचा कोंब जसा विस्तारतो तसं विस्तारलेलं लिहिलं असेल. कदाचित त्याचं पुण्य कळत न कळत तुम्हाला आणि मलाही मिळून जाईल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम.